नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनरेगा भ्रष्टाचारमध्ये रोजगार सेवक कारणीभूत. ग्राम रोजगार सेवक हा सामान्य गावकरी आणि रोजगार हमी योजनातील महत्त्वपूर्ण दुवा असून चुकीच्या काम करणाऱ्या ग्राम रोजगार सेवकांना चाप लावा व चांगले कार्य करणाऱ्या रोजगार सेवकांना प्रोत्साहन द्या. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही केंद्र शासन पुरस्कृत योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार आठ पासून संपूर्ण महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. मनरेगा आणि इतर विभागाच्या योजनेच्या अभिसरणातून शासन निर्णय दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस नुसार सुविधा संपन्न कुटुंब व सर्वांगीण ग्राम समृद्धी योजना या योजनाशी मिशन मोड तत्वावर अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्यात मनरेगा अंतर्गत कामाचे प्रमाण वाढत असून भविष्यात देखील वाढ सदर कामामध्ये होणे अपेक्षित आहे. कित्येक गावातील ग्रामरोजगार सेवकांचा मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे. कारण आता सरपंच, ग्रामसेवक यांच्या सह्याची मस्टरवर हजेरी लावण्याकरिता गरज भासत नाही. त्याचा फायदा घेत ग्रामरोजगार सेवक गावकऱ्यांना अंधारात ठेवून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप, तक्रार जिल्ह्यातील बऱ्याचशा गावामध्ये ऐकण्यात मिळते. कुणाची विहीर चोरी जाते तर कुणाची शेततळे चोरी जातात. कधी कधी तर गावातील पानर रस्तेही चोरीला गेल्याचे चित्र बघितले आहे. तुमच्याही गावात असे असेल तर त्याविरोधात आवाज उचला. सत्ता कुणाचीही असो, घाबरू नका कुणालाच. हा पैसा आपल्या गावाच्या विकासासाठी असतो. तो कुणी आपल्या घरात घालत असेल तर त्याला आळा घालणे आपले कर्तव्य आहे. मजदूर कामावर जातच नाही, पण मस्टर काढून काही भ्रष्टाचारी रोजगार सेवक लाखोचा भ्रष्टाचार करतात. तर जाणून घेऊया शासन निर्णयाप्रमाणे ई मस्टर निर्गमित करण्यासाठी ग्राम रोजगार सेवक यांची जबाबदारी. ऐकले की नक्कीच आपल्या लक्षात येणार की कशा प्रकारे ग्राम रोजगार सेवक भ्रष्टाचार करतो म्हणून. तर पुढील भागात जाणून घेऊया ई मस्टर निर्गमित करण्यासाठी ग्राम रोजगार सेवक यांची जबाबदारी व कर्तव्य. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.